आदरणीय आपले सर्वांचे नेते, जनतेतला माणूस शिवाजीदादा आढळराव पाटील, उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष महानवर सर, आदरणीय दामा सर, पांडे सर, त्याचबरोबर माया पाटील मॅडम, राहुलजी जोशी, उपस्थित माफ करा शरददादा सोनवणे, व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर पत्रकार संदीपजी बोळे, इथं उपस्थित नगराध्यक्ष श्यामजी पांडे, समीर, दीपेश, जमीरभाई, भाऊ कुंभार, फिरोजभाई, बाळासाहेब, बाप्पा काजळे साहेब आणि सर्वच पर्यटनावर प्रेम करणारे माझे जुन्नर शहरातले सर्व नागरिक, पत्रकार मित्रांनो, बंधू भगिनी, आज आपल्या जुन्नर शहरामध्ये अनेक दिवसाच्या प्रतीक्षा करून हे पुरातत्व वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन आपण आज इथं केलं. वस्तू संग्रहालय कसं आहे, कितपत मोठं आहे, त्याच्यापेक्षा याला सुरुवात झाली, याला खूप महत्व आहे. यातून आता अनेक सगळ्या वस्तू आणि पुरातत्व सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोळा करण्यासाठी आता बरेच जण इथं डोनेट करणार आहे आणि ते खरंच मोठं रूप प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मी विशेष आभार मानतो सह्याद्री गिरी गिरीभ्रमण संस्था या सर्व सहकाऱ्यांनी, त्यांचे अध्यक्ष सचिव गणेश कोरे आणि सर्व त्यांच्या सहकार्यांसाठी खूप मोठी मेहनत घेतली. मी आभार मानतो या जुन्नर नगरपालिका, त्यांचे नगराध्यक्ष श्यामजी पांडे आणि त्यांचे सर्व नगरसेवक, त्यांच्या पुढाकाराने हा ठराव केला आणि हा जुना जो दवाखाना होता तो जेव्हा बाहेरच्या बाजूला आपण शिफ्ट केला त्याच्यानंतर या पडीक क्षेत्र इथं झालं होतं आणि त्यानंतर इथं आपण काहीतरी केलं पाहिजे हा नगरपालिकेने ठराव केला आणि ते स्वरूप खरंच मूर्त स्वरूपात आज आपल्या इथं पाहायला मिळत आहे. इथं आपण पाहतो की हे इमारतीचं जे बांधकाम चालू आहे ते जिल्हा नियोजनमधून जवळपास एक ते सव्वा कोटी रुपयाचा निधी आपण अभ्यासिकासाठी दिलाय. ही जागा तशी शांतता आणि भविष्याच्या कालावधीमध्ये विशेषतः माझ्या आदिवासी लोक, मुस्लिम समाज आणि जुन्नर तालुक्यात आणि परिसरातले सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत इथं अभ्यास करण्यासाठी लायब्ररी उपलब्ध करण्यासाठी हे दालन आपण आज इथं उभं केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे. सिल्क रूट जो ट्रेड रूट खूप पूर्वीचा होता, त्याचबरोबर बौद्धकालीन लेणी, असा अत्यंत पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपल्या तालुक्याला खूप मोठ महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मागच्या सरकारच्या कालावधीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, तेव्हाचे आमदार शरददादा सोनवणे त्यांच्या मेहनतीने प्रयत्नाने आपला तालुका पर्यटन जाहीर झाला आणि आता आम्ही या तालुक्याच्या पर्यटनाचा डी पी आर तयार करण्यासाठी हाती घेतला आहे. जे काही आपल्याला पर्यटनाचे स्थळ असतील मग ते नैसर्गिक, ऐतिहासिक आणि धार्मिक या तत्वावर सगळ्यांचा आम्ही डेटा कलेक्शन केलेला आहे आणि त्याचा डी पी आर करून इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट आणि टुरिस्टला आकर्षित करण्यासाठी जी थीम लाईनने आपलं पुढे गेलं पाहिजे, इथलं नेचर जतन झालं पाहिजे, इथला फ्लोरा अँड फोना म्हणजे जैवविविधता जतन झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही पुढे जातोय. त्यासाठी तब्बल अडीच हजाराहून अडीच हजार कोटीहून अधिकचा निधी त्या लागणार आहे. कुठलंही सरकार असलं ते एकदम ते देऊ शकणार नाही, पण इथून पुढच्या पंधरा वीस वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्येक वर्षी काही ना काही पैसे देऊन हे काम आम्ही सर्वजण मिळून इथं व्यासपीठावरची मंडळी करत आहोत. आदरणीय शिवाजी दादा इथं आले, त्यांच्या हस्ते इथं उद्घाटन होतंय. निश्चित प्रकारे भविष्यात केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून असेल, आपल्या जुन्नर तालुक्याने जे जे भविष्य पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पाहिले ते दादांच्या माध्यमातून भविष्यात आपल्याला हे पूर्ण झाल्याशिवाय बघायला राहणार नाही. आज मला इथं असं वाटतं की जुन्नर नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, पण संदीप भोळे आता तिथं सीईओ आहे, त्यांनी पण जुन्नर शहरामध्ये प्रशासक जरी असलं तरी प्रशासकाचे प्रमुख आणि लोकप्रतिनिधींचे प्रमुख म्हणून तुमच्यावर जरी जबाबदारी असली तरी इथून मागची आमची जी काही बॉडी असेल, मग ती कुठल्याही पक्षाची असेल, त्या सर्वांना विश्वासात घेऊन पुढे जाण्याची भूमिका प्रशासकाची ही निश्चित प्रकारे असली पाहिजे. म्हणून जुन्नर शहरामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये शासकीय कार्यक्रम कुठले जरी असले तरी माझ्या जुन्नर शहरातल्या नगराध्यक्षापासून सर्व नगरसेवकांना, आत्ता मागच्या बॉडीच्या यांना सर्वांना विश्वासात घेऊन पुढे जाण्याची भूमिका प्रशासक म्हणून संदीप भोळे साहेबांनी केली पाहिजे. मी असेल, शरददादा सोनवणे असतील, इतर पक्षाचे नेते असतील, आम्ही आमच्या पद्धतीने विकासाचे कामं आणण्याचा प्रयत्न करतो, त्याचे भूमिपूजन करतो, काम परिपूर्णत्वास नेण्यासाठी जुन्नरच्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. पण हे पुढे जात असताना तालुक्याचं प्रतिनिधित्व आम्ही करतोय, पण शहराचे माझे स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रतिनिधी करणारे जे लोक आहेत ते पण तेवढेच महत्वाचे आहेत. एवढंच भान आणि याची जाणीव सीओ साहेबांनी ठेवावी असं मी त्यांना निश्चित प्रकारे विनंती करतो. तुम्ही सर्वजण इथे उपस्थित झालात, मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो. आणि जुन्नर तालुक्याच्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जुन्नर तालुका या महायुती सरकारच्या कालावधीमध्ये एक ठोस आणि चांगलं भक्कम पाऊल उचलत आहे, एवढंच मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.